नमस्कार मंडळी, आज आपण इथे गौरी गणपती विशेष पारंपरिक पदार्थ बघतोय. अगदी चविष्ट, सुबक, सुंदर आणि अगदी झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. तर पाहणारे पाहतच राहतील, कौतुक करणारे थकणार नाहीत असा हा पदार्थ आज आपण इथे बघतोय. तर त्याच्यासाठी लागणारी साहित्य बघूया आणि लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एका भांड्यामध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण मळू शकेल असंच भांडं यूज करावं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून त्या मैद्यामध्ये आपल्याला इथे रूम टेम्परेचरचं तूप त्याच्यामध्ये 2 चमचे घालायचं आहे. अगदी घट्ट तूप नसावं आणि वितळलेलंही नसावं, थंडही फ्रीजमधलं तूप नसावं. इथे मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीचं रूम टेम्परेचरचं तूप आपल्याला त्याच्यात 2 चमचे घालायचे. त्याच्यानंतर त्याच बघा छोट्याशा कटोरीमध्ये मी फूड कलर घातला. अगदी चिमूटभर फूड कलर टाकायचा आणि 1-2 चमचे पोह्याचे चमचे पाणी घालून ते आपल्याला त्याच्यामध्ये छान असं पिठासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता तूप आणि जो कलर आहे तो पिठाला अगदी छान प्रकारे चोळून, म्हणजे सगळीकडे पिठाला छान तूप चोळलं जाईल, अगदी छान लागलं जाईल आणि कलरही पिठामध्ये छान मिक्स होईल. त्यावरती थोडंसं असं चोळून खालीवरती सगळीकडे पिठाला लावलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा इथे अशा प्रकारची मूठ वळून बघायची, अशा प्रकारे गोळा बनतोय, असा मूठ बनते, म्हणजे तूप आपलं अगदी परफेक्ट त्याच्यामध्ये 2 चमचे अगदी बरोबर आहे. तर इथे बघा मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते आपल्याला 2 वाटी मैद्यासाठी 1 वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे, पण आपल्याला एकदम पिठामध्ये घालायचं नाहीये, तर अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तो गोळा अगदी घट्टही नसावा आणि सैलसरही नसावा. इथे बघा अजून थोडंसं पाणी आपल्याला लागलेलं आहे. आता एकूण पाणी किती लागलं पीठ मळण्यासाठी ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर इथे बघा आपला गोळा मळून तयार झालेला आहे, अगदी सैलसरही नाही आणि घट्टसरही नाही. तर इथे एकूण पिठासाठी आपल्याला 2 वाटी पिठासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी पाणी यूज झालेलं आहे. तर इथे बघा आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि आपण पाक बनवून घेऊया.
तर बघा, आपल्याला परफेक्ट पाक बनवायचा आहे, जास्त शिल्लकही राहायला नको. त्याच्यासाठी बघा इथं मी दाखवते 3/4 वाटी म्हणजे आपण पाऊण वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी त्याच्यामध्ये कढईमध्ये घालून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा 1 वाटी साखर घातलेली आहे. तर 1 वाटी साखर या आपल्या पाकाला अगदी परफेक्ट आहे आणि तो तेवढा पाक आपल्याला या चंपाकळीसाठी पुरेसा आहे. तर आपल्याला पाक अगदी थिक बनवायचा नाहीये किंवा एक तारीही बनवायचा नाहीये. तर इथे मी वेलचीही छान अशी ठेचून घेतली होती बघा, आणि तीही वेलची त्याच्यामध्ये 2 वेलची टाकलेल्या आहेत. पाक आपला तयार झालेला आहे. मधाचा जसा चिकटपणा असतो ना तसा चिकटपणा त्याचा असावा आणि जास्त ठीक नाहीये, तर तो साईडला ठेवून दिला बघा. आणि त्याच्यानंतर आता आपण जे पीठ ठेवलेलं होतं 15 मिनिटासाठी साईडला 10 मिनिटासाठी, तर ते घेऊन आता त्याचे अशा प्रकारचे गोळे बनवून घेऊया. आणि गोळे बनवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे फुलक्याच्या आकाराचे लाटून घ्यायचे आहेत. तर अगदी तुम्ही असेच गोळे बनवायला हवेत असं काही नाही, तुम्ही अगदी छोटे छोटे गोळे बनवूनही त्या फुलक्याच्या आकाराचे, पुरीच्या आकाराचे बनवून लाटून घेऊ शकता. इथे बघा तेल आणि पीठ लावायची काही गरज नाहीये, आपलं पीठ अगदी छान तयार झालेलं आहे, त्यामुळे ते पळपुटाला चिटकतही नाहीये. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचं. आणि एखादी आपल्या घरी डिश वगैरे काही ना काही असतं, झाकण वगैरे डब्याचं किंवा वाटी असते अशा आकारामध्ये, तर ती वाटी या डिश घेऊन इथे बघा मी काठाची चांगली अशी डिश होती तर ती घेऊन त्याच्या साहाय्याने अशा प्रकारे लाटून घेतलेलं आहे. आणि आपण सुरीच्या मदतीने साईडच्या पूर्ण गोलाकार बाजू सोडून द्यायची आणि बरोबर मधून आपल्याला मधल्या बाजूनी सुरीने अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत. आणि जास्त लांबही रेषा नसाव्यात, या जवळजवळच असाव्यात, म्हणजे अगदी छान अशा पाकळ्या सुटतात आणि छान पाकळ्या दिसतात. जास्त लांब केला तर काय होतं की आहे ना, जरा जास्त जास्त मोठ्या मोठ्या त्या पाकळ्या दिसतात आणि दिसायलाही छान दिसत नाही. तर त्याच्यासाठी बघा इथे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच प्रकारे आपल्याला ते पाकळ्यांना टच न करता दुमडत यायचं आहे. आणि जे वरचं टोक आता मी दाखवलं ते वरचं टोक आपल्याला घेऊन आतल्या साईडनी बाहेर काढायचं आहे. आणि नंतर अशा प्रकारे पाकळ्या जुळवून घ्यायच्या थोड्याशा आणि मस्त अशी आपली चंपाकळी तयार होते. पुढे मी दाखवलेलंच आहे किती सुंदर सुंदर चंपाकळीचे आपले शेप तयार झालेले आहेत. आणि इथे सगळ्या चंपाकळी मी रेडी करून घेतल्या. त्याच्यानंतर आता मी कढईमध्ये तेल पहिलंच तापायला ठेवलेलं होतं जेव्हा मी हे बनवत होते. आता बघा आपण या चंपाकळी तळून घेऊया.
तर तळून घेण्यासाठी बघा तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे. तेल गरम असावं पण कितपत गरम असावं, तर त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा मी तुम्हाला टाकून दाखवते, म्हणजे तो अगदी पटकन वरती येत नाहीये, थोड्या वेळाने वरती येतो, म्हणजे आपलं तेल अगदी परफेक्ट गरम आहे. तर आपल्याला जेव्हा आपण त्याच्यामध्ये चंपाकळी सोडणार आहे तर तेव्हा काय करायचं आहे, अगदी हाय फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि अगदी अर्ध्या मिनिटानंतर जेव्हा छान अशा बुडबुडे कमी होतील, चंपाकळी वरती येईल, तेव्हा काय करायचंय, पलटी मारून घ्यायचे आहेत आणि त्या आपल्याला थोड्याशा कडक जाणवतात ही जेव्हा आपण पलटी मारतो तेव्हा. बुडबुडे कमी झालेले आहेत, आता त्यांना पलटी मारून घेऊया आणि जो गॅस आहे तो आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, लो टू मीडियम. अगदी पूर्णच कमी करू नका. काय होतं की यांना तेल जास्त पितात या त्या कधी कधी तेलामध्ये सुटूही शकतात, तर त्याच्यासाठी मीडियम गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या. तर बघा इथे तळून घेतलेलं आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी त्यांचा कलरही जास्त डार्क असा गोल्डन ब्राऊन नाहीये, कारण तो कलर म्हणजे अगदी करपल्यासारखं दिसतात. तर अशा प्रकारे आपल्याला मी जसं दाखवलं तशा प्रकारे तळून घ्यायचे. छान अशा कुरकुरीत राहतात, 5 ते 6 दिवस अगदी मस्त राहतात. तुम्ही त्या फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकता. तर बघा अशाच प्रकारे मी दुसरी बॅच ही तळून घेतलेली आहे. जसं मी सांगितलं तसंच आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तेल गरम हवा आहे. आणि इथे बघा आपल्या सगळ्या चंपाकळी बनून तयार आहेत. आता या चंपाकळी आपल्याला पाकामध्ये घालायच्या, तर त्याच्यासाठी आपण पाक बनवून ठेवलेला होता, पण तो आपण या तळेपर्यंत पाक थोडासा थंडही होऊ शकतो. तर थंड झाला असेल तर पूर्ण थंड नसावा आणि जास्त गरमही नसावा, कोमट गरम असावा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या गरम गरम चंपाकळी सोडायच्या नाहीये, चंपाकळी थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला या पाकामध्ये सोडायच्या आहेत. पण लक्षात ठेवा, पाक हा थोडासा कोमट असावा. आणि आपल्याला या चंपाकळी एखाद मिनिट त्याच्यामध्ये ठेवून नंतर आपल्याला एखाद मिनिट म्हणजे अर्धा मिनिट एका साईडनी, अर्धा मिनिट दुसऱ्या साईडनी असं पाकामध्ये ठेवून पलटी करून दोन्ही साईडनी छान असं पाकामध्ये ठेवून नंतर आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. चंपाकळी जास्त त्यांनी पाक शोषला तर अगदी मऊ पडू शकतात आणि जास्त गोड होऊ शकतात, तर त्याच्यासाठी आपल्याला एखाद मिनिटानंतर काढून घ्यायच्यात. अशा प्रकारे दुसरंही मी दाखवते तुम्हाला, अशाच पलटी मारून दोन्ही साईडनी असं छान अशा पाकामध्ये मुरवून घ्यायच्या थोड्याशा एखाद मिनिटासाठी आणि नंतर इथे मी काढलेल्या आहेत. तर त्या ठेवताना बघा चाळण वगैरे असते आपली, त्याच्यावरती ठेवायच्या, म्हणजे पूर्ण पाक आपला निथळतो आणि खाली डिश वगैरे ठेवू शकता.
तर ही आजची आपली रेसिपी आवडली असेल तर, थोडीही आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच्यावरती आता आपल्याला थोडेसे गार्निशिंगसाठी मस्त ड्रायफ्रूट आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर, सुबक आणि पहिल्याच प्रयत्नात कोणीही बनवू शकेल अशी ही छान अशी रेसिपी आहे. आणि आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की गौरी गणपतीच्या सणाला बनवून बघा आणि कशी झाली आहे तेही तुम्ही कमेंट करायला विसरू नका. नंतर भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.